शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील 31 जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिका म्हणजे शहरातल्या आणि गावाकडच्या निवडणुका.
पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील 31 जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिका म्हणजे शहरातल्या आणि गावाकडच्या निवडणुका एकत्र घेतल्या जातील का टप्प्याटप्प्याने घेतल्या जातील?
नाही, यामध्ये निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल, हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. त्यामुळे सर्व यंत्रणांचा, सर्व मशिनरी जी आहे, EVM आणि सगळेच जे काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी यंत्रणा लागते त्या यंत्रणेप्रमाणे निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल आणि त्याप्रमाणे कार्यक्रम होईल.
विधानसभेत ज्या प्रकारे महाविजय मिळाला तसाच महाविजय महायुतीला मिळेल.
बिलकुल, जसं महायुतीला विधानमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्या, त्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी सगळ्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने लँडस्लाईड विक्ट्री आम्हाला महायुतीला दिली. तशीच लँडस्लाईड विक्ट्री, बहुमत आणि चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हाला आहे.
शिवसेना सज्ज आहे का? कुठल्याही वेळी निवडणुका झाल्या तर शिवसेना निवडणुकीला?
शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम 24/7 चालू असतं. त्यामुळे निवडणुका कधीही लागल्या तरी सुद्धा आमची महायुती सज्ज आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यांना काय शुभेच्छा देणार तुम्ही विकास पुरुष म्हणून?
खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी एक खऱ्या अर्थाने या देशासाठी विकास पुरुष म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, विकास पुरुष म्हणून ज्यांनी 11 वर्ष काम केलं, या देशाला विकासाकडे घेऊन गेले, विकसित भारत 2047चं स्वप्न पाहिलंय आणि त्यामुळे इतर देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना देखील भारताची अर्थव्यवस्था 11व्या नंबरवरून 5व्या नंबरवर, 5व्या नंबरवरून 4थ्या नंबरवर आणि चौथ्यावरून आता 3ऱ्या नंबरवर आणण्याचं जी काही संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मांडलेली आहे, त्यामुळे हा देश त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय, देश विकसित होतोय, आर्थिक महासत्तेकडे देशाची वाटचाल सुरू आहे आणि म्हणूनच एक विकास पुरुष म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्यांनी एकही सुटी न घेता दीपस्तंभासारखं काम केलेलं आहे. एक त्यांच्या आईचा मृत्यू झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी आपलं जे कर्तव्य आहे, कर्तव्य बजावल्यानंतर या राष्ट्राचं कर्तव्य बजावण्यास ते पुढे आले आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रधानमंत्री या देशाने कधी पाहिला नाही. तुम्ही एवढंच मी सांगतो, एक दीपस्तंभासारखं काम त्यांनी केलंय. एक आदर्श प्रधानमंत्री, एक विकास पुरुष म्हणून ज्यांनी देशाला विकासाकडे नेलं, हा अशा प्रकारचा त्यांचं नावलौकिक आहे.
हिंदी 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 में सर, हिंदी में सर, सर हिंदी में, सर हिंदी में,
जी योजना तुम्ही सर, जी योजना
अविश्रांत मेहनत घेणारे, कष्ट घेणारे अशा प्रकारचे देशाचे प्रधानमंत्री आपण पाहिले. अगदी विद्यार्थ्यांपासून, भगिनींपासून, शेतकऱ्यांपासून, या तरुणांपासून सगळ्यांसाठी गरिबी हटाव, गरिबी हटाव काँग्रेस म्हणाल, पण गरिबी हटली नाही. गरीब हटून गेला, परंतु गरिबी हटवली खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी. 32 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम त्यांनी केलं. आज जवळपास आज अनेक लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी केलं. रोटी कपडा मकान देणारा प्रधानमंत्री म्हणून त्यांचं नाव लौकिक.
सर हिंदी में बताइए कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है, किस तरीके से उन्हें शुभकामनाएं देंगे सर?
प्रणिती शिंदे म्हणतायत की आम्ही काळा दिवस साजरा करू.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, इनका कल जन्मदिन है, उनको मैं ढेर सारी शुभकामनाएं देता हूं. जन्मदिन के अवसर पर बहुत बहुत बधाई देता हूं और तमाम 120 करोड़ देशवासियों का आशीर्वाद उनके पीछे है और इसलिए एक देश के विकास पुरुष, एक कर्मठ, अविश्रांत काम करने वाला प्रधानमंत्री, ऐसा उनका इतिहास है और इसीलिए आज उनके नेतृत्व में देश आगे बढ़ रहा है. देश आर्थिक महासत्ता की ओर जा रहा है, क्योंकि हमारी देश की अर्थव्यवस्था 11वें नंबर पे, 5वें नंबर पे आई है, चौथे नंबर पे आई है, अब तीसरे नंबर पे लाने की कोशिश, संकल्प आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने लिया हुआ है. और ऐसे समय में कि कई अन्य देशों की अर्थव्यवस्था चरमरा गई है, डगमगा गई है, ऐसे परिस्थिति में देश को आगे बढ़ाने का काम, एक सर्वसामान्य आम आदमी के जीवन को बदलने वाला प्रधानमंत्री हमने देखा है. आज देखा, अभी हाल ही में जीएसटी में भी बहुत ही परिवर्तन लाया है, उसके वजह से सामान्य लोगों की जीवन जो प्रक्रिया है वो साधारण हो जाएगी, उसमें उनका जीवन बदल जाएगा. और आज अगर विकास के बारे में कहेंगे तो 2014 से पहले का विकास देखो, 2014 के बाद हुआ वो 11 साल में विकास देखो. ये डेवलपमेंट, डेवलपमेंट और डेवलपमेंट, ये इसी रास्ते पर चलने वाले प्रधानमंत्री इस देश ने देखे हैं. और मैं इतना ही कहूँगा कि यहाँ पर उनको बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ. वो बिल्कुल कोई कुछ भी कहे, कोई कितने भी आरोप लगाए, लेकिन वो आरोप ऐसे बिल्कुल विचलित नहीं हुए. उन्होंने अपना जो